हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ अभ्यासाबद्दलच आहे, पण अभ्यासाचा नाही आहे. आज मला तुमच्यासोबत थोडंसं बोलायचं आहे. आपली एक्झामची डेट अजून डिक्लेअर झालेली नाही आहे. मग एक्झाम कधी असेल आणि कधी डेट डिक्लेअर होतील वगैरे वगैरे सगळे प्रश्न विचारले जात आहेत. तर पहा, आपली एक्झामची डेट जी आहे ती डिक्लेअर होणारच आहे. आज ना उद्या आपल्याला कळणारच आहे की आपली एक्झाम कधी आहे, राज्यसेवेची सुद्धा आणि आपली कंबाईनची सुद्धा. तर आपल्यासाठी हा जो काही काळ आहे, हा काळ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि या वेळेमध्ये तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट करायला हार्ड जाणार आहे, कारण बऱ्याच इकडे लग्नाचा मौसम आहे, सगळीकडे लग्नाची धामधूम असणार आहे आणि या वेळेमध्ये आपले टाइमपास होतील अशा बऱ्याचशा गोष्टी घडत आहेत, घडणारही आहेत. त्याचसोबत इलेक्शन आहे, आपल्याला या सगळ्या गोष्टींपासून दूर राहायचं आहे. जे रिअल ॲस्पिरंट असतात किंवा जे रिअल विद्यार्थी असतात त्यांना या गोष्टीचा फरक जरी पडत नसला तरीसुद्धा काही विद्यार्थी असे असतात जे ह्या गोष्टी नाही टाळू शकत. आता मोस्टली मॅरिड ज्या काही मुली आहेत त्यांना काही गोष्टी इग्नोर करता येतच नाहीत किंवा त्या करू शकत नाहीत. तर अशांसाठी मग या काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे किंवा या काळामध्ये आपली अभ्यासातली स्टेबिलिटी कशी मेंटेन करायची आहे, तर पहा, आपल्याला माहिती आहे की एक्झाम जी आहे ती येणार आहे. जास्तीत जास्त काय आपली 16 जून होती, 16 जूनची कदाचित आपली जुलैमध्ये एक्झाम जाईल, त्याच्यापेक्षा जास्त लेट तर ती असणार नाही आहे. म्हणजे आपल्याला काय फक्त 15 ते 20 दिवस एक्स्ट्रा मिळालेले आहेत आणि हे 15 ते 20 दिवस जे एक्स्ट्रा काही मिळालेले आहेत तर या दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासाचा कुठलाही पॅटर्न जो आहे तो चेंज करायचा नाही आहे. जे काही तुमचं शेड्यूल ठरलेलं आहे, कसं तुम्ही वाचणार आहात, काय काय वाचणार आहात, कोणत्या महिन्यात काय वाचणार आहात, कुठल्या दिवशी काय वाचणार आहात, हे जर तुमचं ठरलेलं असेल तर ते तुम्हाला तसंच्या तसं फॉलो करायचं आहे. आणि ज्यांचं हे ठरलेलंच नाही आहे तर त्यांनी ते ठरवा. आता ती वेळ आहे, आता तुमच्याकडे तितका टाईम आहे की तुम्ही या सगळ्या गोष्टी ठरवून मॅनेज करून ते तुम्ही पुढे जाऊ शकाल. आणि हे ठरवल्याशिवाय तुमचा अभ्यास जो आहे तो होणार नाही आहे. आपल्याकडे आयोगाचे पेपर आहेत, ते पेपर तुम्ही सॉल्व करा, तो चांगला वेळ आहे. ॲनालिसिस तुम्ही केलं नसेल, तुम्ही फार कंटाळा करता, कारण मी ॲनालिसिस जे तुम्हाला इतके व्हिडिओज दाखवले, इतके प्रकार दाखवले की कशा प्रकारे करायचं, मी कसं केलं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि इतक्या सगळ्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवरती फ्रीमध्ये अवेलेबल आहेत, आपल्या चॅनलवर सगळे व्हिडिओज आहेत, ते पाहूनही काही विद्यार्थी ॲनालिसिस करत नाहीत. एका पेपरचं केलं की दुसऱ्या पेपरचं करत नाही, कारण हे काय एंटरटेनिंग काम नाही आहे ना, त्याच्यामध्ये बोरिंग काम आहे, त्याच्यामध्ये वेळ जातो, त्याच्यामध्ये जास्त कस लागतो आणि असे कामं आपल्याला करायला आवडत नाहीत. त्याच्यामुळे ते ॲनालिसिस करा, ते शेअर करा तुम्ही कसं केलेलं आहे. त्या शेअर केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट्स करायचे आहेत का, काही गोष्टी ॲड करायच्या आहेत का, कमी करायच्या आहेत का, आपण भरकटतोय का, अभ्यासाची योग्य दिशा आहे की नाही हे दाखवण्यासाठी आपल्यासाठी तेच एक माध्यम आहे. सो आयोगाचे पेपर तुम्ही चांगल्या प्रकारे ॲनालिसिस करणं अपेक्षित आहे आणि ते ॲनालिसिस केल्यानंतर तुमचा अभ्यास मग झालेला जो आहे तो योग्य आहे की नाही, किंवा माझं झालंच नाही, मला तर एक्झामपर्यंत कसं करायचं अनालिसिस तेच कळलं नाही, हे शेवटी तुमचं होणार आहे, किंवा वेळच भेटला नाही, मग वाचू कधी? पहा, तुम्ही जे वाचन करणार आहात तो एक पार्ट आहेच, पण ह्या ॲनालिसिस करणे किंवा प्रश्न सोडवणे, पेपर पाहणे हे खूप महत्त्वाचा असा पार्ट आहे. आणि जोपर्यंत तुम्ही त्याच्यावर काम करणार नाही तोपर्यंत त्याचा फायदा तुम्हाला मिळणार नाही. आणि जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाल तेव्हा तुम्हाला त्या ॲनालिसिसचा किती फायदा होईल हे तुम्हीच मला नंतर सांगाल. त्यामुळे मी जसं तुम्हाला दाखवलं तसंच करा असं मी म्हणत नाही आहे, ती एक पद्धत आहे. तुम्ही त्या प्रकारे किंवा तुम्ही तुम्हाला वाटेल तितक्या प्रकारे त्याचा ॲनालिसिस करू शकता, पण ते ॲनालिसिस करा, ते करणं खूप आवश्यक आहे हे सांगायचं आहे. आणि आता जो काही हा गोल्डन चान्स आपल्याकडे आहे, कधी असं कधी वाटलं नव्हतं की कोरोनानंतर परत अशी एक्झामची जी डेट आहे ती एक्सटेंड होईल, परंतु इलेक्शनमुळे, आपल्या लाडक्या इलेक्शनमुळे आपल्याला ते चान्स भेटलेला आहे, तर मग त्याचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. आणि आपली जी काही डेट पुढे गेलेली आहे तर त्याचा बेनिफिट आपल्याला उचलून आपले जे काही राहिलेले टार्गेट्स आहेत किंवा राहिलेल्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या आपण सोडून दिल्या होत्या, स्किप केल्या होत्या, आळस केला होता, तर त्या गोष्टी तुम्हाला कंटिन्यू करायच्या आहेत. सो परत परत तुम्हाला मी सांगते की क्वेश्चन पेपरवर काम करा. ते करत असताना कसं करायचं वगैरे वगैरे आता कमेंट करून न विचारता तुमच्यासाठी चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते करा. स्टेट बोर्ड एखादं स्किप केलं असेल, एखादा पूर्ण विषयच कोणी कोणी स्किप करतं तो केला असेल तर तो तुम्ही तिथे करा. तुमच्यासाठी खूप छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला वाटत असतील की पाढेपाठ करणं आहे, वर्ग घनपाठ करणं आहे, ह्या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत, कारण एका तासाचा पेपर आणि त्या एका तासामध्ये 20 गणितं सोडवणं, can you imagine, 20 गणितं सोडवणं, त्याच्यासोबत बाकी प्रश्न सोडवणं, 80 प्रश्न तेही वेगवेगळ्या विषयाचे, किती बुद्धी आपली तिथं काय म्हणता येईल आपल्याला गोलमाल होणार आहे आणि किती सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या एका तासात मॅनेज करायच्या आहे. इकडे आपले जे काही शिक्षक असतील क्लासवर ते साईन करायला येतील, त्याच्यात 2-3 मिनटं जातील सही करण्यामध्ये, सेट कुठला आहे ते लिहिण्यामध्ये, किती प्रश्न सोडवले आहेत ते बघण्यामध्ये. आता ते कॅन्सल झालं म्हणा, प्रश्नाची संख्या लिहायचं काम नाही आहे आपल्याला, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये जो काही टाइमपास होणार आहे तर त्या सगळ्या टाइमपासमधून तुम्हाला जर का वाचायचं असेल तर हा खूप सुंदर असा आपल्यासाठी एक काय म्हणता येईल चान्स आहे, गोल्डन असा चान्स आहे, जिथे तुम्ही त्या सगळ्या गोष्टीची प्रॅक्टिस करू शकता. ॲक्च्युअल प्रॅक्टिस करायची असेल तर कुठल्याही टेस्ट सिरीज सोडवण्याआधी आयोगाचे पेपर आपल्याला सॉल्व्ह करून तिथं पाहायचे आहे. सगळ्यांसाठीच हा एक मेसेज आहे की क्वेश्चन पेपरवर जितकं तुम्ही काम कराल तितका जास्त तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि ते क्वेश्चन पेपरवर काम करण्यासाठी हा बेस्ट वेळ आहे. तुम्ही जे वाचलेलं आहे आतापर्यंत ते योग्य होतं की नाही त्यासाठी हा बेस्ट वेळ आहे आणि जे वाचलेलं आहे ते मग मी त्याच्यापासून प्रश्न सॉल्व्ह करू शकत आहे की नाही हे समजून घेण्यासाठी बेस्ट वेळ आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी करा. आता भरपूर असे पुस्तकं नवीन बाजारामध्ये कदाचित इंट्रोड्यूस होतील, वेळ आहे तर, किंवा काही क्लासेस इंट्रोड्यूस होतील नवीन नवीन की आता वेळ आहे तर 3 महिन्यात असा अभ्यास करून घेऊ, तसा अभ्यास करून घेऊ. शेवटी वाचायचं आपल्याला आहे. घेतलेले क्लासेसचे सबस्क्रिप्शन तसेच राहतील, तुम्हाला ते पाहायला, व्हिडिओ पाहायलाही वेळ मिळणार नाही, पैसे वेस्ट जातील ते वेगळंच. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये न पडता आयोगाच्या पेपरचा बंच घ्या. असे विद्यार्थी आताही आहेत ज्यांच्याकडे प्रिंट नाही आहेत पेपरच्या, आणि ते कंबाईनची परीक्षा देणार आहेत. ओके, सो ही खूप मोठी गोष्ट आहे की तुमच्याकडे प्रिंट नाही आहे, तुम्ही त्या प्रिंटमधला प्रत्येक प्रश्न पाहिलेला नाही आहे, तुमच्याकडे 21,000 नाही आहे, तुम्ही 21,000मधले प्रश्न सोडवले नाही आहेत. ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मग कुणाचं काय म्हणता येईल, मास्टर्सची एक्झाम असेल, कॉलेजचे एक्झाम असतील, कुठल्या तुम्ही कुठे ॲडमिशन केलेली असेल, घरी लग्न असेल, ह्या सगळ्या गोष्टी डिस्ट्रॅक्ट करायसाठी असणार आहेत, येणार आहेत आणि त्यामुळे आपला अभ्यास जो आहे तो होणार नाही आहे. सो या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडून तुम्हाला ते काम करायचं आहे, आयोगाच्या पेपर्सवरती काम करायचं आहे. आता टेस्टबद्दल बरेच जण म्हणतात की test series, test series, test series, तर तुम्ही घेऊ शकता टेस्ट सिरीज, तुम्ही लावू शकता. कुठल्याही टेस्ट सिरीजचं नाव मी काही सांगू शकत नाही, तुम्हाला जी योग्य वाटते ती तुम्ही घ्या, पण त्यापेक्षा जास्त रिलाय तुम्ही कुठल्या मटेरियलवरती करू शकाल किंवा कोणावरती भरोसा ठेवू शकाल तर ऑब्व्हियसली जुने पेपर्स आहेत आणि आपलं 21,000मधले जे काही प्रश्न आहेत किंवा असं कुठल्याही प्रकाशनाचं बरं कुठलंही तुम्ही घेऊ शकता ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न मिळतील किंवा जे काही जुने पेपरमधले झालेले प्रश्न आहेत ते मिळतील, ते तुम्ही सॉल्व करा. ते सुटतायत का आपल्याकडून जे वाचलं आपण ते, म्हणजे टॉपिक वाचून ते त्याच्यावरचे जर प्रश्न आपले सुटतच नसतील तर मग आपण वाचतोय ते चुकीचं आहे किंवा कमी पडतोय आपण कुठेतरी किंवा आठवत नाही आहे वेळेवर, तर मग त्या गोष्टी तुम्हाला तिथे रिकॉल करण्यासाठी, रिवाईज करण्यासाठी इथं वेळ आहे. त्याचसोबत कलमं आहेत घटनेची, कलमं तोंडपाठ करा. ज्या काही गोष्टी आता वेळ आहे ना तर तोंडपाठ करू शकता तुम्ही, ट्रिकच्या मागे जास्त न लागता. ट्रिक स्वतःच्या स्वतः बनलेल्या असाव्यात, काहीच टॉपिकबद्दल असाव्यात, सगळ्याच गोष्टीच्या काही काही विद्यार्थी ट्रिक करत बसतात. ट्रिकचे क्लासेस आहेत <laughs> ते क्लासेस तुम्ही लावत बसाल आणि त्या ट्रिक नेमक्या कशाच्या आहे ते आठवण्या आठवण्यातच 3 महिने चालले जातील. त्याच्यामुळे अशा फालतू गोष्टीमध्ये टाइमपास न करता काही गोष्टींच्या ट्रिक्स आवश्यक आहेत, परंतु प्रत्येकच गोष्टीची ट्रिक काही आवश्यक नसते आणि प्रत्येकच गोष्टीची ट्रिक काही आपल्याला आठवत नसते आणि त्या प्रत्येकच गोष्टीवरती प्रश्न येत नसते. मग आपली जास्त एनर्जी ते ट्रिक पाठ करण्यात जाते. सो त्याच्या मागे न लागता आपल्याकडे जो चान्स आहे त्या चान्समध्ये तुम्ही इथे आयोगाच्या पेपरवरती भरोसा ठेवा आणि ते सोडवा. 21,000वरती काम करा, ते करा, ते तुमच्यासाठी जास्त महत्त्वाचं असेल. आपण जे काही ॲनालिसिस करून पॉईंट काढलेले आहेत त्यातले कुठले पॉईंट सुटले का, ते माझे वाचायचे राहिले का, ते राहिलेले पॉईंट कुठले आहेत ते लक्षात घ्या आणि ते सगळे पॉईंट तुम्ही तिथे रिवाईज करू शकता. ज्यांच्याकडे समजा काही कार्य आहे ते टाळू शकत नाहीत असंही काहीतरी असतं, हां, म्हणजे जे टाळू शकत नाहीत त्यांनी मग आपल्याला कुठं वेळ ॲडजस्ट करता येईल, कुठं वेळ तिथं मॅनेज करता येईल त्या गोष्टी करा, त्या गोष्टी करणं आवश्यक आहे. आता तुम्हाला मी सांगते पण माझ्याच घरी 2 लग्न आहेत यावर्षी आणि एकदम जवळचे आहेत, त्याच्यामुळे दोन्ही मी काही स्किप करू शकत नाही किंवा असं तुमच्याहीकडे कुठेतरी असू शकतं. तर ह्या गोष्टी आपण जर स्किप करू शकत नसेल तर मग आधीचा जो वेळ आहे तो किंवा ते कार्य संपल्यानंतरचा जो वेळ आहे तिथे तुम्ही एक्स्ट्रा तिथे टाईम देऊ शकता आणि जे काही राहिलेला आपला मधला गॅप आहे तो तुम्ही तिथे भरून काढू शकता आणि ते करावं लागेल, काढावं लागेल, त्याच्याशिवाय काय आपल्याला जमणार नाही. राहिला प्रश्न आता एक्झामची डेट कधी येईल आणि आपली एक्झाम कधी होईल.
तर पहा, आयोगाने सांगितल्याशिवाय कोणीही काहीही सांगत असेल त्याच्यानुसार प्लॅनिंग अजिबात करू नका. एकतर आपली राज्यसेवेची सुद्धा डेट पुढे गेलेली आहे, त्यामुळे आधी राज्यसेवेची डेट एक्झाम होईल आणि त्याच्यानंतरच आपली कंबाईनची एक्झाम होणार आहे. सो हे इलेक्शनचं सगळं काही सॉर्ट झालं की ते आपल्याला कदाचित डेट देतील. या आठवड्यात डेट आपल्याकडे असेल आयोगाने दिलेली, तर आपण त्याच्यानुसार मग नंतर बोलूच या. परंतु आत्ता आपण इतकं लक्षात घ्या की जास्तीत जास्त एक्झाम आपली जुलैमध्ये असणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त लेट तर काही करणार नाहीत असं वाटतं बरं. शेवटी आयोग आहे ते, त्याच्याबद्दल काही बोलणं म्हणजे नो, <laughs> कोणीच नाही बोलू शकत. त्यामुळे आणि जे काही सांगत असतील ना की 30 जूनला होईल, 2 जूनला राज्यसेवा होईल, तर ते मला माहिती नाही किंवा कोणीही असं सांगत असेल तर त्याच्यावरती विश्वास ठेवूच नका. त्याच्यापेक्षा सरळ सरळ अभ्यास करत बसा आणि या गोष्टीत पडलं काय, शेवटी जी डेट येईल त्या डेटला आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि आपण तर 28 एप्रिलच्या दृष्टीनेच अभ्यास करत होतो, 16 जूनच्या दृष्टीनेच अभ्यास करत होतो, तर मग आपण तेच डेट आहे असं समजून अभ्यास करा ना. त्याच दिवशी माझा पेपर आहे असं समजा आणि अभ्यास करा. आणि त्या दिवशी आपल्याला आपण आयोगाचा एखादा पेपर घेऊया त्या 11 ते 12, म्हणजे तुमचं ते काही रिग्रेटही राहणार नाही. त्याच्यामुळे या गोष्टीमध्ये वेळ न घालवता जो काही अभ्यासामध्ये तुमच्या थंडपणा आलेला आहे, खंड पडलेला आहे, बरेचसे विद्यार्थी रिलॅक्स झालेले आहेत, बरेचसे विद्यार्थी अभ्यासापासून दूर झालेले आहेत. काही काही अशाही केसेस आहेत की पुण्यात असणारे विद्यार्थी परत आले आहेत कारण एक्झाम लेट झाली. प्रत्येकासाठी ही काही चांगली गोष्ट नाही आहे. काही जणांचे शेड्यूल बिघडले, काही जणांना घरी यावं लागलं, कारण एक महिना पुण्यात राहणं म्हणजे त्या विद्यार्थ्याचा किती खर्च होतो हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे प्रत्येकासाठीच हा काही गोल्डन चान्स नाही आहे. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही एका सेट माहोलमध्ये असता. लायब्ररीमध्ये मुलांची सीट जरी चेंज झाली तर ते म्हणतात अभ्यास होत नाही, आणि तुम्ही डायरेक्टली पुण्यात राहताय, तिथल्या वातावरणात अभ्यास करताय आणि तुम्ही डायरेक्ट जर घरी आलात तर तिथल्या वातावरणात किती चेंज होतो, ड्रास्टिक चेंज होतो आणि मग ते मॅनेज करता करताच काही दिवस निघून जातात. सो विचार करा की काही विद्यार्थ्यांच्या आयुष्यात असंही झालेलं आहे आणि काही काही मुलींचे तर लग्नही ठरलेले असतील, कदाचित ही एक्झाम दिली की मग 30च्या नंतर लग्न किंवा आधी लग्न नंतरचं असं काही प्लॅनिंग असेल, तर असे भरपूर प्रॉब्लेम्स विद्यार्थ्यांचे आहेत. त्यापेक्षा आपण रिलॅक्स आहोत तर हा काळ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि याचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि तुम्ही या सगळ्या गोष्टींमधून काहीतरी त्याचा बेनिफिट तुमच्या स्वतःच्या अभ्यासामध्ये करून घेतला पाहिजे. त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा झाला पाहिजे आणि फायदा होईलच. तुमचा तो अभ्यासातला खंड पडलेला आहे तो भरून काढा, अभ्यास कंटिन्यू राहू द्या. त्या अभ्यासाच्या कंटिन्युटीचा कुठेही जर का ब्रेक होत असेल तर जागा व्हा, कारण ही जी काही वेळ आहे ना ही परत मिळणार नाही आहे. आणि आत्ता जर तुम्ही टाइमपास कराल तर डेट तर तुम्हाला मिळणारच आहे ऑब्व्हियसली, तेव्हा तुम्हाला तिथे वाटेल की काश तेव्हा मी वाचलं असतं तर बरं झालं असतं. तर अशी काही वेळ आपल्यावर येऊ देऊ नका, चांगल्या प्रकारे अभ्यास करा. काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. त्याचसोबत आपल्या टेलिग्रामच्या किंवा व्हॉट्सॲपच्या पेड व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर जॉईन होऊ शकता. स्क्रीनवरती तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसत असतील, तितकं सगळं आपण करून घेत आहोत आणि त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ॲडसुद्धा आपण करूया. त्यासोबत तुम्हाला आता टेस्ट सिरीजसुद्धा त्याच्या माध्यमातून आम्ही घेणार आहोत. सो तुम्ही टेस्ट सिरीजसुद्धा तिथे, म्हणजे टेस्ट सिरीज म्हणजे आपण प्रश्न पेपर सोडवून घेणार आहोत, एकतर आयोगाचे आणि एखादा क्वेश्चन पेपर तुमच्यासाठी आयोगाच्याच धर्तीवरती मॅच होईल असाच असेल, तर तो पेपर तुम्हाला तिथे सोडवून घेणार आहोत. तो पेपर तुमच्यासाठी खूप उपयुक्त असा ठरणार आहे. सो ज्यांना ज्यांना जॉईन करायचं आहे ते जॉईन करू शकता. स्क्रीनवरती तुम्हाला दोन क्रमांक दिसत असतील, कुठल्याही क्रमांकावरती तुम्ही संपर्क करून आपल्या या व्हॉट्सॲप ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता. तुमचा टाइमपास होणार नाही, तिथे तुम्हाला त्याचा फायदाच होईल. Okay, so thank you so much video पूर्ण पाहिल्याबद्दल. अभ्यासामधला खंड पडू देऊ नका, अभ्यासामध्ये सातत्य ठेवा आणि अभ्यास करत राहा. So best, all the best सगळ्यांना. आणि लवकरच आपली डेट जी आहे ते आयोग देईलच आपल्याला. सो त्यानुसार सुद्धा तुमच्या प्लॅनिंगमध्ये काही चेंजेस काय म्हणजे काही करायचे असतील तर ते सुद्धा आपण नंतर बोलूया. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you so much once again.